नमस्कार मंडळी, कसे आहात? चला तर मग एक आज नवीन रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच त्या रेसिपीचं नाव आहे की शेवग्याची फुलाची भाजी. आता हे शेवग्याचे फुलं कुठं भेटतात आणि कशी भाजी तयार होते, त्याची चव कशी असते, हे सर्व प्रश्न तुम्हाला पडलेच असणार आहे. आता हे मी तुम्हाला सांगणार आहे की हे फुलं तुम्ही शेवग्याच्या शेंगाच्या झाडावर भरपूर असतात. तुमच्या घरी शेवग्याच्या शेंगाचे झाड असेल तर तुम्हाला हे फुलं नक्कीच भेटतील किंवा बाजारातून विकत पण आणू शकता. हे फुलं बाजारात विकत पण भेटतात. त्यामुळे ही भाजी नक्की खाऊन बघा आणि करून पण बघा. त्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदे आहेत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम मी इथे फुलं घेतलेले आहे. हे व्यवस्थित निवडून घ्यायचे आहे, म्हणजे देठ वगैरे खूप जाड देठ ठेवायचे नाही, नुसते फुलंच घ्यायचे आहे, आपल्याला देठ घ्यायचे नाही. त्यानंतर इथे कढईत पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे मी आणि ह्या पाण्याला व्यवस्थित उकळी येईपर्यंत आपण वाट बघणार आहोत. त्यानंतर आपण काही साहित्य बघून घेणार आहोत. सर्वप्रथम मी इथे जिरे आणि धनेपूड घेतलेले आहे. त्यानंतर तेल घेतलेले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेले आहे. बारीक चिरलेले कांदे घेतले आहे. मग हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, हळद घेतलेली आहे, सोललेला लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. इथे लसूण जास्त वापरायचा आहे, त्यामुळे भाजीला खूप छान चव येणार आहे. त्यानंतर इकडे पाण्याला उकळी आल्यासारखी वाटत आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी येणारच आहे थोड्या वेळातच. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे फुलांना छान चव येईल. उकळी आलेल्या पाण्यामध्ये तुम्ही मीठ टाकून घ्या आणि मग त्यानंतर त्यामध्ये आपल्याला ते फुलं टाकून घ्यायचे आहे निवडलेले. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व फुलं टाकून घ्यायचे आहे त्यामध्ये. आणि फुलं टाकल्यानंतर ते व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करायचे आहे, म्हणजे थोडे हलवून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. त्यामुळे म्हणजे सर्व फुलं पाण्यामध्ये व्यवस्थित एकसारखे होऊन जातील. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने उकळी आलेली आहे आणि ह्या उकळीमध्ये व्यवस्थित खूप जास्त मऊ करायचे नाही आहे, एकदम असे थोडेसे कचरट असे शिजून घ्यायचे आहे फुलं आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने शिजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि ते फुलं चाळणीत ओतून घेतल्यानंतर इकडे मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. फोडणी द्यायची आहे आपल्या फुलांना. इथे तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि धनेपूड टाकून घ्यायचे आहे. धनेपूड आणि जिरे व्यवस्थित तळल्यानंतर घेतलेला कांदा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि कांदा फ्राय करून घ्यायचा आहे इथे आपल्याला. अशा पद्धतीने कांदा मऊ करून घ्यायचा आहे.
त्यानंतर तिकडे आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण मिरची, लसूण आणि आलं हे बारीक करणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे मिरची, आलं आणि लसूण. आणि त्यानंतर इकडे कांदा मऊ झालेला आहे, त्यामध्ये आपण बारीक केलेलं वाटण टाकून घेऊया. अशा पद्धतीने मऊ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी वाटण टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे कांद्यासोबत. कांद्यासोबत व्यवस्थित वाटण परतल्यानंतर त्यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत आणि मीठ टाकणार आहोत चवीनुसार. आता इथे मीठ टाकताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. आपण फुलांना पण मीठ टाकलेलं आहे, खूप जास्त मिठाचा वापर पण नाही करायचा आहे, त्यामुळे खारं होण्याची शक्यता आहे भाजी. मीठ आणि हळद व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे कांद्यासोबत. मग त्यात आपण बाहेर काढलेले फुलं ते व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे, त्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण कोरडे केले आहे मी फुलं उकळलेले. मग अशा पद्धतीने ते फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडे वेळ वाफून द्यायचे आहे फोडणीसोबत, असे मिक्स करून घ्यायचे आहे. या फुलांची चव खूप छान लागते, अशा पद्धतीने नक्कीच करून बघा. फुलांना थोड्या वेळासाठी वाफ देऊया आणि त्यामध्ये आपल्याला आवडेल तशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, त्यामुळे अजूनच छान चव येते भाजीला. अशी कोथिंबीर मिक्स झाल्यानंतर थोडी वाफून द्यायची आहे भाजी, खूप छान चव येते. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Sonali's kitchen cookingला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching.